नमस्कार मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत बघा, केसांना मेंदी का लावायची. जसं की मेहंदी आपल्या सौंदर्य प्रसाधनातील एक महत्त्वाची वनस्पती आहे. प्राचीन काळापासून हातापायाचे सौंदर्य खुलवण्यासाठी मेहंदीचा वापर होतो. पण मेहंदीचा केवळ सौंदर्य वाढवण्यासाठीच उपयोग होतो असे नाही, तर मेहंदीची औषधही गुणधर्मही आहे आणि केसांसाठी मेहंदी अतिशय उपयुक्त असते. केसांचे आरोग्य आणि सौंदर्य दोन्ही मेहंदी उपयुक्त आहे. निरोगी केस मेहंदी मेहंदीचा पॅक महिन्यातून दोन वेळा केसांना लावा, त्यामुळे तुमचे केस निरोगी, चमकदार आणि दाट होतील. आपल्या केसांचे नैसर्गिक संतुलन न बिघडवता टाळूवरील आम्ल अल्कचे संतुलन मेहंदीमुळे व्यवस्थित होते. खराब झालेले केस मेहंदीमुळे चांगल्या निरोगी स्थितीत येतात व आवळा घातलेल्या पाण्यात मेहंदी दोन तास भिजून ठेवा आणि मग केसांना लावा. केसांचा कंडिशनर तुमच्या केसांसाठी मेहंदी एक चांगला कंडिशनर आहे. मेहंदी तुमच्या सगळ्या केसांमध्ये पसरवते आणि एक संरक्षण थर तयार करते, त्यामुळे तुमचे केस खराब होत नाहीत. मेहंदी नियमित वापरल्याने वापरल्यामुळे तुमचे केस दाट आणि मजबूत होतात, तसेच केसात ओलसरपणाही राहतो. मेहंदीमुळे केसांना नैसर्गिक चमक येते आणि तुमचे केस दुपटीने मजबूत होतात व पांढरे केस लपवते. कृत्रिम डायमुळे केसांची हानी होते. मेहंदी हा त्यावरील एक उत्कृष्ट उपाय आहे. मेहंदीत ॲमिनो ॲसिड किंवा अन्य कोणतेही रसायन नसते. दोन्ही दोन चमचे सुका आवळा व एक चमचा चहा आणि दोन लवंगा घालून पाणी उकळा. ते गाळून मेहंदीत घाला. दोन तास ठेवा आणि मग केसांना लावा. कोंड्यावर बिन कोंड्यावर उपाय. केसात होणारा कोंडा ही एक मोठी समस्या असते. मेहंदी कोंड्याचा बंदोबस्त प्रभावीपणे करते. दोन चमचे मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजून ठेवा आणि सकाळी ते बारीक करा. मोहरीचे तेल थोडे गरम करा आणि त्यात मेहंदीची काही पाने टाका. हे तेल थंड झाल्यावर त्यात मेथीचा दाण्यांची पेस्ट घाला. तेलाचे हे मिश्रण हवे तर तुम्ही गाळून घेऊ शकता, पण तसे करण्याची गरज नाही. हे मिश्रण केसांच्या मुळाशी आणि टाळूला लावा. एक तासाभराने शॅम्पूने केस धुवा. धन्यवाद.